नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. पेन्शनचे पैसे बँक खात्यातून न काढल्यास व्यक्तीला मृत समजून पेन्शन बंद होण्याची शक्यता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने निवृत्तीनंतर लाखो लोकांना आर्थिक आधार देण्यासाठी पेन्शन योजना सुरू केली आहे. या अंतर्गत आता निवृत्तीनंतर त्यांना मिळणारे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होत असतात. मात्र आता पेन्शनचे पैसे बँक खात्यात राहिले आणि काढले गेले नाही तर सरकार आता ते परत घेते का असे अनेकांना वाटत असते. चला तर जाणून घेऊया. जर तुमच्या बँक खात्यात पेन्शनची रक्कम जमा झाली असेल तर सरकार थेट पैसे काढत नाही, परंतु काही विशिष्ट परिस्थितीमध्ये आणि योजनामध्ये नियम लागू होऊ शकतात जे पेन्शनवर मात्र परिणाम करू शकतात. पेन्शनचा लाभ फक्त त्यांनाच मिळेल याची खात्री करण्यासाठी तुमचे पेन्शन सहा महिने काढले नाही तर सरकार तुमचे खाते संशयास्पद मानू शकते आणि अशा वेळी पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचा सल्लाही दिला जाऊ शकतो. जर पेन्शन खात्यातून बराच काळ पैसे काढले जात नसतील तर सरकार त्या व्यक्तीला मृत समजून पेन्शन थांबवत असते. अशा परिस्थितीत पेन्शन काढत राहणे हे पेन्शनधारकांना चांगले राहणार आहे. पेन्शनधारकांची पेन्शन बंद झाल्यास तुमचे बँक खाते सक्रिय ठेवणे आणि के वाय सी अपडेट करणे अत्यंत गरजेचे राहणार आहे. तसेच जर पेन्शन थांबली असेल तर ताबडतोब पेन्शन ऑफिस किंवा बँकेशी संपर्क साधावा लागेल. बंद पेन्शन पुन्हा सुरू करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला बँक किंवा पेन्शन ऑफिसमध्ये जाऊन जिवंत असल्याचा पुरावा द्यावा लागेल. यासाठी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे.